दारूची पार्टी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी घेतले ताब्यात पर्यटन स्थळ असलेल्या नकाने इथे तरुणांची रंगली दारूची पार्टी पोलिसांनी शिकवला तरुणांना धडा रविवार म्हटलं की तरुणांसाठी पार्टीचा दिवस त्यामुळे अनेक महाविद्यालयीन तरुण विविध प्लॅनिंग करून पार्टी करत असतात मात्र ते तरुण पार्टीच्या नादात सार्वजनिक ठिकाणी कोणाला त्रास होईल याची कुठलीही काळजी न करता फक्त आपल्या आनंदासाठी अशा पार्ट्यांचे आयोजन करतात मात्र धुळ्यात सार्वजनिक ठिकाणी पार्टी करणाऱ्या तरुणांना धुळे पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे धुळे शहरातील नकाने तलाव परिसरामध्ये दर रविवारी आणि अन्य सुट्टीच्या दिवशी महाविद्यालयीन तरुण मोठ्या प्रमाणात पार्टी करण्यासाठी येत असतात या संदर्भातील माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी लागलीच आपल्या पथकासह नकाने तलाव परिसरात दाखल झाली नकाने तलावाच्या असलेल्या वृद्धाश्रमाच्या बाजूला छोट्याशा जंगलामध्ये ही कॉलेजची तरुण मुलं दारूची आणि मटणाची पार्टी करत असल्याचे पोलिसांना आढळून आले दरम्यान डीवाईएसपी सागर देशमुख आणि धुळे तालुका पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल होऊन या तरुणांना ताब्यात घेत पोलीस स्टेशनला नेण्यात आले दरम्यान पोलिसांनी या कॉलेजच्या तरुण मुलांसह काही अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतली असल्याची माहिती डीवाय एस पी सागर देशमुख यांनी यावेळी दिली या, या मुलाच्या पालकांना देखील तालुका पोलीस ठाणे येथे समज देण्यात आली दरम्यान काही दारू पिलेल्या मुलांवर दारूबंदीच्या कायद्याखाली कारवाई करणार असल्याची माहिती डी वाय एस पी सागर देशमुख यांनी यावेळी दिली आहे जागरजनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी पुणे नमस्कार मी प्रभसनी डी वायसपी सागर देशमुख धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत दिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नकारी तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटस जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या हुक्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत मध्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेल्या आहेत आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्यावरती ड्रंक ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका दारूचं व्यसन करू नका तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल तुमचं जीवन महत्त्वाचं आहे ते धोक्यात घालू नका धन्यवाद